नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्व भरती असतात तर <clears throat> त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P असणार, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा आपला पार्ट असणार आहे तीनशे पंचवीसावा. या पार्टमध्ये आपण सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सर्व भरती असतात बघा तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न तसेच इतर ज्या काही माहिती आहेत बघा तर त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळून जातील. त्यासाठी आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. प्रश्न पहिला आहे, I am P प्रश्न आहे बघा, विचारला जाऊ शकतो. देशातील चौथे पूर्ण साक्षर राज्य कोणते बनलेले आहे? I am P प्रश्न आहे. या अगोदर देशातील तीन पूर्ण साक्षर राज्य बनले होते, त्यांची नावे सांगतो. पहिलं होतं मिझोरम, दुसरं होतं गोवा, तिसरं होतं त्रिपुरा. काय? पहिलं मिझोरम, दुसरं आहे गोवा, तिसरं होतं त्रिपुरा. आता उत्तर आपल्याला मिळालं असेल पर्याय एकच, हिमाचल प्रदेश. तर हिमाचल प्रदेश हे देशातील चौथे पूर्ण साक्षर राज्य नुकतंच बनलेले आहे. I am P प्रश्न आहे. हिमाचल प्रदेशची आपल्याला राजधानी कमेंट करून सांगायची आहे. हिमाचल प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुक्खू. लक्षात ठेवायचं आहे, सुखविंदर सिंग सुक्खू हे हिमाचल प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. राजधानी आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. जर क्रमानुसार लावायला सांगितलं तर हा देखील प्रश्न I am P बघा जोड्या लावामध्ये देखील विचारला जाऊ शकतो. प्रथम क्रमांकावर आहे मिझोरम, दुसऱ्या क्रमांकावर आहे गोवा, तिसऱ्या क्रमांकावर येतं त्रिपुरा आणि चौथ्या क्रमांकावर आहे हिमाचल प्रदेश. दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार हा कोण सांभाळणार आहेत? तर महाराष्ट्र राज्याच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार हा पर्याय ड आचार्य देवव्रत. आचार्य देवव्रत हे सांभाळणार असून आचार्य देवव्रत हे कोणत्या राज्याचे सध्याचे राज्यपाल आहेत? तर गुजरात. लक्षात ठेवायचं आहे, गुजरात या राज्याचे ते राज्यपाल असून महाराष्ट्र राज्याचा राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार आता ते सांभाळणार आहेत. असं का? तर जे काही महाराष्ट्राचे राज्यपाल होते बघा सी पी राधाकृष्णन, तर सी पी राधाकृष्णन हे उपराष्ट्रपती पदी नियुक्त होताच महाराष्ट्र सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. आता सी पी राधाकृष्णन हे कोण बनले तर उपराष्ट्रपती बनले आहेत. बघा, उपराष्ट्रपती कितवे बनले आहेत? पंधरावे बनले आहेत. त्यांच्या जागेवर राज्यपाल पद हे रिक्त झाल्या कारणाने आचार्य देवव्रत हे आता सध्या तात्पुरता अतिरिक्त कार्यभार महाराष्ट्र राज्यपाल महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा आता ते सांभाळणार आहेत. कोणत्या राज्याचे राज्यपाल आहेत? तर गुजरात राज्याचे राज्यपाल आहेत. लक्षात ठेवायचं आहे. I am P प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो.
हरिभाऊ बागडे नाव लक्षात ठेवायचं आहे, राजस्थानचे राज्यपाल आहेत. मंगुभाई पटेल हे मध्य प्रदेश राज्याचे राज्यपाल आहेत. तिसरा प्रश्न आहे, स्वच्छ वायू सर्वेक्षण स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या क्रमांकावर कोणते शहर आहे? I am P प्रश्न आहे. या अगोदर स्वच्छ स-, जे काही शहर होतं बघा, देशातील सर्वात स्वच्छ शहर, तर ते कोणते ठरले होते? तर बघा इंदोर. इंदोर सलग आठव्यांदा देशातील सर्वात स्वच्छ शहर ठरलेलं आहे. ते झालं सर्वात स्वच्छ शहर. आता आपण पाहूया, अ, स्वच्छ वायू सर्वेक्षण. तर स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या क्रमांकावर कोणते शहर आहे? तर पर्याय क अमरावती. लक्षात ठेवायचं आहे अमरावती. अमरावती हे बघा तीन ते दहा लाख लोकसंख्या गटात, किती? तीन ते दहा लाख लोकसंख्या गटात देशातील अव्वल क्रमांकाचे शहर ठरलेले स्वच्छ वायू सर्वेक्षणमध्ये. नुकतंच बघा पर्यावरण वन व हवामान बदल जे काही मंत्रालय आहे बघा, अ, पर्यावरण वन व हवामान बदल मंत्रालय, तर यांनी हे नुकतंच जाहीर केले असून महाराष्ट्रातील अमरावतीने दोनशे पैकी दोनशे गुणांसह देशामध्ये अव्वल क्रमांक पटकावलेला आहे. मा-, अमरावतीला किती गुण मिळाले तर बघा दोनशे पैकी दोनशे गुण मिळून ते देशातील अव्वल क्रमांकाचे शहर ठरलेले आहे. किती? तर तीन ते दहा लाख लोकसंख्या गटात. जर आपण श्रेणी एक पाहिलं तर श्रेणी एक मध्ये इंदोर हे देशातील सर्वात स्वच्छ वायू सर्वेक्षणामध्ये बघा प्रथम क्रमांकावर आलेलं आहे श्रेणी एक, आणि अमरावती हे तीन ते दहा लोकसंख्या गटात आलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये महाराष्ट्रातील एकोणीस शहरांचा समावेश आहे. किती? एकोणीस. या स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार पंचवीसमध्ये एकोणीस शहरांचा समावेश आहे. टॉप महत्त्वाचे पाहूया. पहिल्या क्रमांकावर आहे अमरावती, नवी मुंबई हे चौथ्या क्रमांकावर आहे, ठाणे सातव्या क्रमांकावर आहे, पुणे दहाव्या क्रमांकावर आहे. लक्षात ठेवायचे हे महत्त्वाचे जे काही चार पाच आहेत बघा, तर ते आपण या ठिकाणी कव्हर केले आहेत. एकूण एकोणीस शहरांचा समावेश आहे. पहिल्या क्रमांकावर आहे अमरावती, श्रेणी एकमध्ये इंदोर हे पहिल्या क्रमांकावर आहे, जे देशात बघा सर्वात स्वच्छ शहर म्हणून देखील ओळखले जाते. कितव्यांदा? आठव्यांदा ते देशातील सर्वात स्वच्छ शहर ठरलेलं आहे. चौथा प्रश्न आहे, अ, भारतातील सर्वाधिक कमाई करणारे रेल्वे स्थानक कोणते ठरलेले आहे? तर नुकतंच बघा भारतातील सर्वाधिक कमाई करणारे रेल्वे स्थानक हे पर्याय क नवी दिल्ली ठरलेले आहे. कोणते? नवी दिल्ली. हे जे काही, अ, रेल्वे स्थानक आहे बघा, तर ते भारतातील सर्वाधिक कमाई करणारे रेल्वे स्थानक ठरलेले आहे.
ज्याची कमाई जवळपास तीन हजार तीनशे सदोतीस सदोतीस कोटी एवढी आहे. तीन हजार तीनशे सदोतीस कोटी एवढी त्याची कमाई असून देशातील सर्वाधिक कमाई करणारे ते रेल्वे स्थानक आता सध्या ठरलेलं आहे. दुसऱ्या क्रमांकावर येतं चेन्नई. चेन्नई चेन्नईचं नाव घ्यायचं राहिलेलं बघा यामध्ये, तर चेन्नई हे दुसऱ्या क्रमांकावर असून चेन्नई ही बघा एक हजार दोनशे नव्याण्णव कोटी, किती एक हजार दोनशे नव्याण्णव कोटी एवढी कमाई करते आणि ते दुसऱ्या क्रमांकावर राहिलेलं आहे. चेन्नई कोणत्या राज्यातील रेल्वे स्थानक आहे? तर तमिळनाडू राज्यातील ते रेल्वे स्थानक आहे. तिसऱ्या क्रमांकावर येतं हावडा रेल्वे स्थानक, जे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे बघा, पश्चिम बंगाल. तर हावडा रेल्वे स्थानक जवळपास एक हजार दोनशे शहात्तर कोटी, किती एक हजार दोनशे शहात्तर कोटी एवढी कमाई करतं. आणि चौथ्या क्रमांकावर येतं हजरत निजामुद्दीन रेल्वे स्थानक, जे दिल्ली या ठिकाणी, दिल्ली या ठिकाणी हे एक किती एक हजार दोनशे शहात्तर एक हजार दोनशे शहात्तर कोटी एवढं बघा कमाई करतं. महत्त्वाचे चार पाहिलेले बघा I am P आहेत, विचारले जाऊ शकतात. पहिल्या क्रमांकावर नवी दिल्ली तीन हजार तीनशे सदोतीस कोटी एवढी कमाई, दुसऱ्या क्रमांकावर चेन्नई, तिसऱ्या क्रमांकावर येतं हावडा, त्यानंतर चौथ्या क्रमांकावर हजरत निजामुद्दीन रेल्वे स्थानक आणि पाचव्या क्रमांकावर येतं सिकंदराबाद. सॉरी आकडे चुकलेले आहेत, सिकंदराबाद चौथ्या क्रमांकावर येतं सिकंदराबाद आणि हजरत निजामुद्दीन हे पाचव्या क्रमांकावर येतं, ज्याची कमाई आहे एक हजार दोनशे सत्तावीस. लक्षात ठेवायचं आहे एक हजार दोनशे सत्तावीस. हैदराबाद सिकंदराबादची आहे एक हजार दोनशे शहात्तर, हावडाची एक हजार दोनशे शहात्तर, सिकंदराबाद रेल्वे स्थानकाची एक हजार दोनशे शहात्तर आणि हजरत निजामुद्दीन रेल्वे स्थानकाची आहे एक हजार दोनशे सत्तावीस, नवी दिल्लीची आहे तीन हजार तीनशे सदोतीस. पाचवा प्रश्न आहे, नेपाळच्या अंतरिम पंतप्रधानपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर नेपाळच्या अंतरिम पंतप्रधानपदी पर्याय ड सुशीला कार्की, सुशीला कार्की यांची निवड करण्यात आलेली आहे. आता सुशीला कार्की या कोण आहेत? तर नेपाळच्या त्या माजी मुख्य न्यायाधीश आहेत बघा, नेपाळच्या माजी मुख्य न्यायाधीश यांची आता नेपाळच्या अंतरिम पंतप्रधानपदी बघा निवड करण्यात आलेली आहे. याचं कारण काय ते सर्व आपण पुढे कव्हर करणार आहोत. त्या अगोदर सुशीला कार्की या कोण आहेत? तर माजी मुख्य न्यायाधीश आहेत. नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश जर विचारलं तर लक्षात ठेवायचं आहे सुशीला कार्की. आता नुकतंच बघा नेपाळमध्ये एक उठाव करण्यात आला, सर्व आता माहिती आपण कव्हर करणार आहोत नेपाळशी संबंधित.
आता ते का करण्यात आलं ते देखील आपण या ठिकाणी पाहूया. तर नेपाळमध्ये उठाव करण्यात आला, त्याचं कारण सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जी काही बंदी घातली होती बघा, त्यानंतर भ्रष्टाचार जो काही त्यांच्यावर आरोप होता तो भ्रष्टाचारावर विरोध आणि घराणेशाही या महत्त्वाच्या कारणास्तव बघा गेन झेड गेन झेड हे लक्षात ठेवायचं आहे. तर यांनी एक आंदोलन केलं होतं आणि ते आंदोलन इतकं चिघळलं होतं की त्यांच्या देशातील जे काही संसद आहे बघा, तर संसद देखील जाळली होती. तसेच जे काही डी एस पी होते बघा, ज्यांनी शूट ॲट साईडची ऑर्डर दिली होती, त्यांना देखील त्या आंदोलनामध्ये बघा ठार करण्यात आलं होतं. आणि या कारणानंतर जवळपास तीस तासांमध्येच जे काही राष्ट्रपती होते बघा रामचंद्र पौडेल आणि के पी शर्मा ओली हे पंतप्रधान होते, तर या दोघांनी बघा राजीनामा दिला होता. कोणी? के पी शर्मा ओली आणि रामचंद्र पौडेल हे राष्ट्रपती आहेत आणि के पी शर्मा ओली हे पंतप्रधान होते बघा. तर या दोघांनी देखील जवळपास तीस तासांमध्येच आपला राजीनामा दिला होता आणि त्यानंतर सुशीला कार्की यांची त्या ठिकाणी बघा निवड करण्यात आलेली आहे अंतरिम पंतप्रधानपदी. जशी बांगलादेशच्या अंतरिम पंतप्रधानपदी कोणाची निवड करण्यात आली तर कमेंट करून सांगायचं आहे. तसंच आता नेपाळ देशामध्ये देखील अंतरिम सरकार हे स्थापन करण्यात आलेलं आहे, त्याचे पंतप्रधान आहेत बघा सुशीला कार्की. हे नाव लक्षात ठेवायचं आहे गेन झेड, जे परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. आता नेपाळ सध्या खूप चर्चेत आहे, तर सध्या घडलेल्या ट्रेंडिंग घटना नेपाळ संबंधित आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. यावर देखील एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. कधी कधी महत्त्वाचा प्रश्न विचारला नाही तर त्या संबंधित जे काही नेपाळ संबंधित जे काही I am P प्रश्न आहेत बघा तर ते विचारले जातात. जर विचारली राजधानी काय, तर नेपाळची राजधानी आहे काठमांडू, लक्षात ठेवायचं आहे काठमांडू. त्यानंतर माउंट एव्हरेस्ट कोणत्या देशात आहे, तर हे देखील माउंट एव्हरेस्ट हे नेपाळ या देशामध्ये आहे, जे परीक्षेमध्ये विचारलं जातं बघा. आता महत्त्वाच्या घटना पाहूया. आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सव जो पहिला होता बघा तर तो काठमांडू नेपाळ या ठिकाणी पार पडला. दुसरा आहे भारत आणि नेपाळ न्यायिक संवाद दोन हजार पंचवीस हा कोणत्या देशात पार पडला, तर हा देखील नेपाळ या ठिकाणी पार पडला. त्यानंतर आंतरराष्ट्रीय बिग कॅट्स अलायन्सचा सदस्य कोणता देश झाला आहे नुकतंच, तर बघा आंतरराष्ट्रीय बिग कॅट्स अलायन्सचा सदस्य देखील नेपाळ हा नुकतंच बनलेला आहे. पहिला बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव जो पार पडला होता बघा, तर यामध्ये नेपाळ हा देश सहभागी झालेला होता. त्यानंतर भारत आणि नेपाळ यांच्या दरम्यान कोणता युद्ध सराव हा पार पडतो, तर बघा सूर्यकिरण. सूर्यकिरण हा जो काही युद्ध अभ्यास आहे बघा तर तो भारत आणि नेपाळ या दोन देशादरम्यान पार पडतो. त्यानंतर नेपाळ सरकारने माउंट एव्हरेस्ट आणि आठ हजार मीटरपेक्षा जास्त उंचीच्या शिखरावर एकट्याने चढण्यास बंदी देखील घातलेली आहे.
सहावा प्रश्न आहे, झापड दोन हजार पंचवीस बहुपक्षीय लष्करी लष्करी सराव कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? तर झापड दोन हजार पंचवीस हा बहुपक्षीय लष्करी सराव हा पर्याय ड रशिया. कोणत्या देशात? तर रशिया या देशात आयोजित करण्यात आलेला आहे. कोठे? तर निझनी निझनी रशिया या ठिकाणी झापड दोन हजार पंचवीस हा बहुपक्षीय लष्करी सराव हा आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये देशाचा सहभाग जर आपण पाहिला तर भारत आणि रशिया यांच्यामध्ये हा बहुलष्करी बहुपक्षीय लष्करी सराव हा पार पडणार आहे. कोणत्या ठिकाणी? तर रशिया या ठिकाणी. नाव आहे झापड दोन हजार पंचवीस. I am P प्रश्न विचारला जाऊ शकतो. यामध्ये भारतीय सैन्य दलातील पासष्ट जणांची तुकडी ही सहभागी असणार आहे. या भारतीय लष्कराच्या तुकडीचे नेतृत्व कोण करणार आहे? तर कुमाऊ रेजिमेंटच्या एका बटालियनद्वारे. कोणी? कुणाओ कुमाओ रेजिमेंटच्या एका बटालियनद्वारे या भारतीय लष्कराच्या तुकडीचे नेतृत्व हे करण्यात येणार आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, एम क्यू अठ्ठावीस A ghost bat military drone हे कोणत्या देशाने विकसित केलेलं आहे? हा देखील I am P प्रश्न आहे. तर पर्याय ब ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया देशाच्या काही महत्त्वाच्या संस्था आहेत बघा, तर त्यांनी एम क्यू अठ्ठावीस A ghost bat military drone हे नुकतंच विकसित केलेलं आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, एम क्यू अठ्ठावीस A ghost bat military drone कोणत्या देशाचे आहे? तर ते ऑस्ट्रेलिया या देशाचे आहे. हे एक पारंपरिक लढाऊ विमानासोबत लॉयल विंगमॅन म्हणून काम करण्यासाठी डिझाईन करण्यात आलेलं आहे. कशासाठी? तर लॉयल विंगमॅन म्हणून काम करण्यासाठी डिझाईन करण्यात आलेलं आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून स्वयंचलित निर्णय घेण्यास ते सक्षम आहे. त्यानंतर बोईंग ऑस्ट्रेलिया व लॉयल ऑस्ट्रेलियन एअरफोर्स यांच्या भागीदारीत हे विकसित करण्यात आलेलं आहे. सध्या सांगतो बघा कोणी विकसित केले आहे, तर बोईंग ऑस्ट्रेलिया व लॉयल ऑस्ट्रेलियन एअरफोर्स यांच्या भागीदारीत ते विकसित करण्यात आलेलं आहे. लांबी जर आपण पाहिली तर अठ्ठावीस फीट, किती? अठ्ठावीस फीट एवढी ती लांबी आहे. जवळपास मीटरमध्ये आपण पाहिलं तर अकरा पॉईंट सात मीटर एवढी त्याची लांबी असणार आहे. त्यानंतर सबसॉनिक गती किती आहे? तर नऊशे किलोमीटर प्रति तास, नऊशे किलोमीटर प्रति तास एवढी सबसॉनिक गती आहे. त्याची रेंज किती आहे या ड्रोनची? तर तीन हजार सातशे किलोमीटर एवढी त्याची रेंज आहे. नॉटिकलमध्ये आपण पाहिलं तर दोन हजार नॉटिकल मैलपेक्षा जास्त त्याची रेंज आहे. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, सागरमाथा मैत्री लष्करी युद्ध सराव दोन हजार पंचवीस हा कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर सागरमाथा मैत्री लष्करी युद्ध सराव दोन हजार पंचवीस हा पर्याय क चीन आणि नेपाळ या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला. हा प्रश्न घेण्याचं कारण नेपाळ सध्या ट्रेंडिंग आहे, तर नेपाळवर कुठलाच प्रश्न आपल्याला सोडायचा नाही, तो सध्या ट्रेंडिंग विषय, त्यासाठी हा देखील प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, सागरमाथा मैत्री लष्करी युद्ध सराव दोन हजार पंचवीस हा चीन आणि नेपाळ या दोन देशादरम्यान नुकतंच आयोजित करण्यात आलेला आहे. कोणत्या ठिकाणी? तर नेपाळ काठमांडू या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं असून आवृत्ती आहे पाचवी. कितवी? पाचवी आवृत्ती आहे. पहिली आवृत्ती दोन हजार सतरा साली पार पडली होती. भारत आणि नेपाळ या दोन देशादरम्यान कोणता युद्धाभ्यास हा आयोजित करण्यात येतो? तर त्याचं नाव आहे सूर्यकिरण. सूर्यकिरण युद्धाभ्यास हा भारत आणि नेपाळ या दोन देशांदरम्यान बघा आयोजित केला जातो. या ठिकाणी महत्त्वाचे सर्व चालू होण्याचे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, जे परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.